रायगड जिल्हा रोहा तालुका येथे शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंबिका ज्वेलर्स परिवारातील एक करोडपती घरातील मुलगी धन दौलत मोह माया या सर्वांचा त्याग करत गुरुच्या सानिध्यात राहून साध्वी जीवन जगण्याचा व जैन समाजाचा उद्धार व्हावा हीच खरी माझी गुरु दक्षिणा याकरिता चोवीस वर्षीय यश्वी जैन हिचे मूळगाव रोहा व सध्या वास्तवास मुंबई लालबाग ही चौदा फेब्रुवारी रोजी साध्वी जीवन स्वीकारणार असल्याने आज रोहा शहरामध्ये तिच्या नातेवाईकांकडून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस गुरुदेव परमपूज्य आचार्य देवकी कीर्ती विजय महाराज साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत गोरगरिबांना दानधर्म करत अश्वीला रथात बसवून दीक्षार्थी वरघोडा रोहा शहरात काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. vista news मराठीसाठी सागर जैन, रोहा, रायगड.
तुम्ही सगळ्यांना ज्यांना ज्यांची आठवण आहे असे अंबिका ज्वेलर्स माहीत आहे ना सगळ्यांना त्याचं नाव. ती अंबिका ज्वेलर्सची दोई नाती नाती ही मुलगी आहे, ती मुंबईमध्ये राहते आणि त्यांचे जिथे इथे अंबिका ज्वेलर्स पण जसे कोट्याधिपती आहे तसेच त्यांचे आई वडील पण मुंबईमध्ये फार मोठे धनपती असते आणि तरी पण ही मुलगी सर्वात सर्व सर्व चीज काहीतरी पोताच्या स्वतःच्या नामा न ठेवता सर्व समाजासाठी दान करून ती भगवानच्या मार्गात जाणार आहे. ती सर्व सोडून आणि अशा आमच्या जसा संन्यास्त घेणार आहे ही युवान धनवान और रूपवान मुली आणि त्याच्या हाताने तुम्हाला आता लाभणार आहे. यावेळी तुम्ही एकच मनामध्ये लक्षात ठेवा, मनामध्ये संकल्प करा की ही कोणाच्या नामात सर्व सोडून जाणार, ही भगवानच्या नामासाठी. आता मला दुनियांच्या काय नाही पाहिजे, केवळ मला कोण पाहिजे, भगवान पाहिजे. तीच माझ्या सुखी करणार, तीच मला कल्याण करणार, तीच माझ्या सुख देणार. अशी फार मनामध्ये संपूर्ण एकदम सत्व केळवून आणि मनाला दृढ करून ती आता निघणार आहे. आणि त्याच्या मनामध्ये असं स्वतःच प्रगट झालं आहे की भगवान हीच सर्व सुख का कारण आहे. आता तुम्ही आमच्या हाताना घेऊन खाली असं म्हणा, असं नाही मनात मनामध्ये ठेवा की ती चावल मिळाला. मग आमचे हे सगळं कोरे कोट्याधिपती पण आता ओसवाल भवनमध्ये त्याच्या हाताना घेऊन पडापडी करणार आहे. त्याच्या घरामध्ये काय कमी नाही, मगर या पुण्यात्माच्या हाताना मिळवणं ती महान मोठा पुण्य आहे. आता तुम्हाला त्याच्या हाताना मिळणार आहे, तेव्हा तुम्ही संकल्प करा की आम्ही पण भगवाननी जसं गोष्ट सांगितलं आहे की आमच्या जीवनात काहीतरी अंमल करण्यासाठी आम्ही जगणार, भगवानच्यासाठी काय रोज अर्धा तास पण भगवानच्या नाम जपायला तर आपल्याला पण सुख लाभेल. आता वेळ नाही, समय झालेला आहे, त्याच्या म्हणून जास्त गोष्ट सांगता एक वार या मुलीला बघितला आणि जीवनामध्ये काय पण व्यसन असेल तर त्याग करा. हे सर्व त्याग करणार आहे. आतापासून हे रंगीन कपडे वो सोडून देणार, घेणे सर्व एक महिना चौदा तारीख चौदा फेब्रुवारी पासून ही असे जग रंगीन कपडे कधीतरी नाही पेरणार, खाली आमचे जसे सफेद कपडे पेरणार.
सब सर्व आहे त्यांच्या घरी, त्याच्या तरी पण तो सोडून देणार की सगळे गहणे जे बेनाला सर्वात प्रिय होते तो सर्व सुवर्णाचे गहणे पण सोडू देणार, बंगले पण सोडू देणार, सर्व काही सोडू देणार. कोणाच्या नावावरी, कोणाच्या नामासाठी? देवाच्या नामासाठी. चला तुम्ही सर्व नाही सोडे तरी संसारच्या अर्धा तास देवासाठी सोडून द्या. जी व्यसन तुम्हाला बर्बाद करते ती व्यसन देवाच्या नावासाठी सोडून द्या आणि घराघरामध्ये प्रेम भाव नांदे असा आपण संकल्प करा. तरी हे भारत भूमी सर्वात्कृष्ट आपल्याला लाभलेली आहे. हे देवाची भूमी आहे. देवाच्या भूमीमध्ये आम्ही देव बनून आणि या माणूसचा जन्म सफळ करणार. आणि एवढीच भावना त्या मुलीच्या हाताना घेता घेताना हृदयमध्ये ठेवा की हे मुली तू जसा आणि त्याला आशीर्वाद दे दिया की तुझ्या संतत्व फार उद्दीप्त हो, तुझ्या संतत्व सकळ जगत का कल्याणसाठी हो, त्या तुझ्या संत संतत्वामुळे हे सर्व जगतमध्ये सुख शांती लाभो असा आपण हृदयापासून एक मिनिट वाजते त्याला साठी भावना करा आणि नंतर त्याच्या हातून ही महान मोठी प्रसादी आपला जीवनची सर्वोत्कृष्ट मोठी प्रसादी घेऊन आणि तुम्ही घरी जायचं आहे. आणि सगळं शिस्तबद्ध सगळ्याला सगळं मिळणार आहे आणि सगळे इथे हे तुमचे सेठ साहेबा सगळे तिकडे खडे खडे होऊन तुम्हाला साठी ती सर्व की तुम्हाला पण असं सौभाग्य मिळा. आणि आमच्यामध्ये एक सांगतात सुखी कोण होतात, आम्ही ये सुखी होने के लिए एक ही हम कहते हैं मेरे जैनों को भी आम्ही सुखी को होने के लिए कहते सांगतात आम्ही सुखी होण्यासाठी की जो दुसऱ्याला सुख देते त्याला सुख मिळते, जो दुसऱ्याला दुःख देते त्याला दुःख मिळते. जीवनामध्ये कधीतरी यदि माणसारखा त्याग होऊ शकतात तर आजपासून ती पण संकल्प करा, क्योंकि दुसऱ्याला जितना सुख देईल तुम्हाला एवढाच मोठं मोठं सुख लाभणार आहे आणि ती सगळ्यांना हे सुख लाभो अशी आम्ही पण अंतरापासून प्रार्थना करते आणि सगळ्यांना आशीर्वाद देते. आता त्या मुलींना हाताने तुम्हाला लाभणार आहे.
जाऊन आपल्या स्थानावर बसा.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.